शेतकरी मित्रांनो, मी सरिता कोळंबे, राहणार मुक्ताईनगर. मी आज टोमॅटो प्लॉटमध्ये आहे. तर टोमॅटोला आपण लोमसी स्ट्रॉंग, सुरुवातीला लोमसी स्ट्रॉंगचा स्प्रे घेतला. त्यानंतर दैविक कॅप्सूलची आपण ड्रीपमधून आळवणी घेतली त्यांना, कारण त्यांची ही ड्रीप टाकलेली आहे, तर त्यांना तो योग्य पर्याय होता की आपण ड्रीप टाकलं. त्यानंतर त्यांची फुलांची सेटिंग तुम्ही बघू शकता, किती सुंदर प्रकारे फुलांची सेटिंग झालेली आहे बघा तुम्ही. आणि टोमॅटो पण खूप छान लागलेले आहेत आता आणि अजून सुरुवातच आहे. तर 15 दिवस झालेच फक्त याची स्प्रेइंग झालेली आहे, दैविक कॅप्सूलची आळवणी झालेली आहे. तर स्प्रेमध्ये आपण घेतलं दैविक कॅप्सूल आणि लोमसी स्ट्रॉंग आणि आळवणीसाठी आपण विराट आणि दैविक कॅप्सूल दिलेला आहे. तर त्याचा खूप सुंदर रिझल्ट या शेतकऱ्यांना आलेला आहे आणि मी त्यांच्या शेतामध्ये आज आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कसे सुंदर असे टोमॅटो, अजून त्यांची बांधणी पण.